गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरामध्ये गणेश चतुर्थीच्या पूर्वी मंडळांनी आपल्या गणपती बाप्पाला शहरामध्ये वाजवत गाजवत आणायला सुरुवात केली. मुंबईच्या धर्तीवर इचलकरंजीतही गणेश चतुर्थीच्या 4 दिवस आधी पारंपरिक वाद्यामध्ये, लेजर शो, फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये आपल्या गणपती बाप्पाला आणलं जात आहे व गांधी पुतळा येथे मूर्ती ठेवली जाते. तिथून भव्य मिरवणूक काढणार आहे. सध्या शहरामध्ये 15 ते 20 फुटांच्या मूर्त्या सर्वत्र पाहायला मिळतात. इचलकरंजी शहरासह महाराष्ट्र राज्यामध्ये गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यावर्षी गणपती बाप्पाचे जंगी स्वागत गणेश चतुर्थीच्या 4 दिवस आधी शहरामध्ये पाहायला मिळत आहे. 10 फुटांपासून ते 20 फुटांपर्यंतच्या मोठमोठ्या आकर्षक गणेश मूर्ती येऊ लागल्यात. मंडळांच्या कार्यकर्त्यांची लगबग सध्या रोडवर दिसू लागली. आपल्या लाडक्या बाप्पाला व्यवस्थित नेण्यासाठी वाहतुकीला कोणताही अडथळा निर्माण होऊ नये यासाठी मंडळाचे कार्यकर्ते स्वतःहून वाहनांना मार्ग करून देतात. दरवर्षी आपल्या लाडक्या गणपती बाप्पाची आतुरतेने बालचिमुकले वाट पाहत असतात. येणाऱ्या शनिवारी गणपती बाप्पा प्रत्येक मंडळामध्ये विराजमान होणार आहेत. त्याची लगबग शहरामध्ये दिसू लागली. शहरातील पवन छापे युवा मंच यांनी उभारलेली मयूर रूपातील 15 फुटी मूर्ती, तसेच महाकाल रूपातील उत्कृष्ट देखणी सोलापूर मूर्ती, तसेच महाराजा रूपातील कामगार चाळमधील भव्य दिव्य मूर्ती गांधी चौक येथील आगमनासाठी ठेवण्यात आलेल्या आहेत. पारंपरिक वाद्याच्या गजरामध्ये, लेझर शो, फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये मंडळांनी आपल्या लाडक्या बाप्पाला विराजमान केलंय. येणाऱ्या शनिवारी गणपती बाप्पा प्रत्येक मंडळामध्ये, मांडवामध्ये, घरामध्ये विराजमान होणार आहे. त्याची लगबग शहरामध्ये दिसू लागली. 2 दिवस आधी गणेश मूर्ती आणण्याची मुंबईसारखी प्रथा इचलकरंजी शहरामध्ये सुरू झाली आहे. गणेश चतुर्थीला मिरवणुकीला गर्दी मोठ्या प्रमाणात असते. त्यामुळे मंडळे 2 दिवस आधीच आपल्या लाडक्या बाप्पाला मांडवामध्ये नेऊन ठेवत आहेत. सध्या मंडप डेकोरेशनचे काम अंतिम टप्प्यात आलंय. तसेच साहित्य खरेदी करण्यासाठी नागरिकांनी मोठी लगबग सुरू केली. घरामध्ये डेकोरेशन करण्यासाठी बालचिमुकले व त्यांचा परिवार मग्न झालाय. कधी एकदा लाडका बाप्पा आपल्या घरी विराजमान होतोय व त्याची आरती, मोदक, प्रसाद असं घरात प्रसन्न वातावरण कधी होतं याची आतुरतेने बालचिमुकले वाट पाहतात. मंडळाचे कार्यकर्तेही जोमाने काम करू लागलेत. कुंभारवाड्यामध्ये गणपती बाप्पाला रंग करण्यासाठी व शेवटचा हात फिरवण्यासाठी लगबग सुरू झाली. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी गणेश चतुर्थी दिवशी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केलाय.